जिजाई करिअर अकॅडमीचा भव्य उद्घाटन समारंभ सोहळा थाटात साजरा. याबाबत सविस्तर बातमी अशी की, गेल्या 12 वर्षापासून नांदेडसह संपूर्ण मराठवाड्यातील हजारो विद्यार्थ्यांना घडून त्यांना विविध क्षेत्रात स्थान मिळवून देणारे प्राध्यापक रमेश बेंद्रे यांच्या जिजाई करिअर अकॅडमीचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्यास नांदेड उत्तरचे आमदार बालाजीराव कल्याणकर, माजी सनदी अधिकारी तथा सुप्रसिद्ध चित्रपट अभिनेते अनिल मोरे, महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण संचालक गोविंद नांदेडे, भार्गव करिअर अकॅडमीचे संचालक भार्गव राजे, मातोश्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष सोपान पाटील नेवल, राष्ट्रवादीचे युवा नेते कैलास गोरठेकर जाधव सर, भारतीय जनता पक्षाचे महानगर उपाध्यक्ष दत्ता पाटील कोकाटे, नांदेड जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेश पावडे, युवा सेनेचे उपजिल्हा प्रमुख गणेश पाटील शिंदे मरळकर, गणेश पाटील कदम मरळकर, मुख्याध्यापक रवी सोनवणे, चांदोजी पावडे, मंगल कार्यालयाचे संचालक नारायण पावडे, पत्रकार कांबळे, विष्णू काळे, विष्णू पावडे नरंगले, करिअर अकॅडमीचे प्रकाश नरंगले, एकलव्य वसतिगृहाचे संचालक गणेश पाटील शिंदे, राजू कोकाटे, रमेश कोकाटे, शरद पवार, सखाराम जोंधळे, बंडेवार हे मान्यवर उपस्थित होते. जिजाई करिअर अकॅडमीमध्ये पहिली ते दहावीपर्यंतच्या सर्व विषयांचे अध्यापन तज्ज्ञ शिक्षकांकडून केले जाते. फाउंडेशन बॅचपासून ते नीट आणि जेईई सारख्या स्पर्धात्मक परीक्षांची तयारी येथे करून दिली जाते. अत्याधुनिक स्मार्ट क्लासरूम, ऑडिओ व्हिज्युअल माध्यम, डिजिटल स्क्रीन आणि इंटरनेटवर आधारित शिक्षण प्रणालीमुळे विद्यार्थ्यांना अभ्यास अधिक सखोलपणे समजतो आहे. या कार्यक्रमासाठी शेकडो विद्यार्थी, पालक आणि शिक्षण क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुरलीधर हंबर्डे यांनी केले आणि आभार प्रदर्शन प्राध्यापक कृष्णा पाटील यांनी मानले. सदर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी जिजाई करिअर अकॅडमीच्या सर्व शिक्षक वृंदांनी आणि पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले.
आज या पावडेवाडी येथे जिजाऊ अकॅडमी क्लासेस या आज शुभारंभ झालेला आहे. त्यानिमित्ताने त्यांचे आयोजक चालू जे शुभारंभ त्यांनी सुरुवात केली, आमचे गणेशराव कदम यांची जावाई रमेशराव बेंद्रे साहेब, त्यांनी आज क्लासेसची सुरुवात केलेली आहे. ते 12 वर्षापासून त्यांची क्लासेस घेतात. त्या निमित्ताने 12 वर्षामध्ये चांगले विद्यार्थी त्यांनी घडविलेले आहेत आणि या ठिकाणी अजून चांगले विद्यार्थी घडतील या निमित्ताने सांगतो आणि खरंच त्यांचं कौतुक करतो की 12 वर्षापासून क्लासेस घेतात आणि क्लासेस घेऊन आज त्यांच्या पाठीमागं गणेशराव सुद्धा आहेत, आम्ही सुद्धा सर्व जण पाठीशी आहेत. या निमित्ताने या कार्यक्रमाला उपस्थित नांदेडकर साहेब, मोरे साहेब, सर्व रमेशराव पावडे, इतर काही पदाधिकारी, दत्ता कोकाटे, सर्वांनी या कार्यक्रमाला उपस्थित लावली आणि या निमित्ताने त्यांना मी शुभेच्छा देतो. येणाऱ्या काळामध्ये असेच चांगले क्लासेस चलाव. आजकाल युग कॉम्प्युटर युग झालेलं आहे, ऑनलाईन क्लासेस सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं विद्यार्थ्यांनी चांगले शिकावं या क्लासेसमध्ये आणि चांगली प्रगती, चांगले शिक्षण आहे देतील रमेशराव, या निमित्ताने सांगतो.